पंजाबच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, अकाली दल आणि आरपीआय यांची महायुती करण्याचा आमचा प्रयत्न आहे. मात्र महायुती न झाल्यास पंजाबमध्ये आरपीआय एकशे सतरा जागांपैकी पस्तीस जागांवरती स्वबळावरती लढेल, असं रामदास आठवले यांनी सांगितलंय. पंजाब विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप आणि अकाली दलाशी रिपब्लिकन पक्ष युती करून महायुती करण्याचा आमचा प्रयत्न आहे. मात्र युती झाली नाही तर पंजाबच्या एकशे सतरा जागांपैकी आरपीआय स्वबळावरती पस्तीस जागा लढवेल, अशी घोषणा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी अमृतसर इथं केली. रिपब्लिकन पक्षाच्या पंजाब प्रदेशच्या वतीनं केंद्रीय सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाच्या राज्यमंत्रीपदी नामदार रामदास आठवले यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा भव्य सत्कार आणि कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी नामदार आठवले बोलत होते. विचारमंचावरती रिपाईचे पंजाब युवक आघाडीचे अध्यक्ष संदीप घई यांच्यासमवेत अनेक मान्यवर उपस्थित होते.